गेल्या दोन दिवसांपासून सांगली शहरासह जिल्ह्यात सर्वत्र पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मात्र या पावसाने महापालिका प्रशासनाच्या कारभाराचं पितळ उघडं पाडलंय. शहरात सर्वत्र पावसाने तळी साचली आहेत, तर उपनगरांमध्ये चिखलाचे साम्राज्य झाले. या परिसरातील नागरिक जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. शहरातील वॉर्ड क्रमांक आठ मधील Ganganagar, Ashtavinayak Nagar, Ganganagar, Vinayak Nagar, Shyamnagar, Shardanagar, Mangalmurti colony, T D Lad Nagar, Zilla Parishad colony, Vidyanagar, Anandnagar, Dnyaneshwar कॉलनीमध्ये ड्रेनेजच्या कामामुळे रस्ता उकरून ठेवला होता. परिणामी पावसामुळे सर्व परिसर चिखलमय झालाय. गेल्या पंधरा दिवस याबाबत अधिकाऱ्यांकडे रस्ता करा अशी मागणी करण्यात आली होती. मात्र याकडे अधिकारी वर्गाने पूर्णपणे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे आज संतप्त झालेल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून चिखलात बसून आंदोलन केलंय. आंदोलनाची माहिती मिळताच महापालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले. मात्र या अधिकाऱ्यांना देखील नागरिकांनी चिखलात बसवले. नागरिकांचा रुद्रावतार पाहून अधिकाऱ्यांना देखील चिखलात बसावेच लागले. यावेळी मनपा अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण करून घेण्याचं आश्वासनही दिलंय.
वार्ड नंबर आठमधील गंगानगर परिसर असेल, अष्टविनायक नगर असेल, विनायकनगर असेल, विद्यानगर असेल, श्रद्धा हाऊसिंग सोसायटी असेल, ज्ञानेश्वर कॉलनी असेल, झेडपी कॉलनी असेल, विकास कॉलनी असेल, मंगलमूर्ती कॉलनी असेल, श्यामनगर असेल, या भागात ड्रेनेजची कामं चालू आहेत. आम्ही महापालिका प्रशासनाला आणि ड्रेनेज ठेकेदाराला विनंती केली होती की बाबा पावसाळा सुरू होणार आहे आणि पावसाळ्याच्या पूर्वी तुम्ही या वार्डातले कुठलेही रस्ते उकरू नका. पण असं न करता महापालिका आणि प्रशासना आणि ठेकेदारांना सर्वसामान्य गोरगरीब नागरिकाला फाट्यावर मारून त्या ठिकाणी रस्ते पाक त्या म्हणजे खराब करून टाकले आहेत. चिखलमय वा सगळं परिसर झाला आहे, सगळं पाणी साठतंय, लोक रोज पडतायत, काही लोकांचे पाय मोडलेत, काही लोक बेशुद्ध पडले तिथं. त्यामुळं आज प्रशासन सांगून देखील ऐकत नाही म्हणल्यावर आम्ही चिखलात आज बसून आंदोलन केलं होतं. त्यानंतर आम्ही पालकमंत्र्यांशी संपर्क केला आणि त्यानंतर महापालिका प्रशासन खडगु खडबडून जागं झालं आणि महापालिकेचे ड्रेनेज विभागाचे अधिकारी तेजस शहा असतील आणि तो ठेकेदार असेल, ते सगळे समोर आले आणि आज ते काम आता सुरुवात झालेलं आहे. आणि त्यांनी आम्हाला सांगितले की येत्या आठ दहा दिवसामध्ये संपूर्ण वार्डातले जे जे ड्रेनेजसाठी उकरलेले रस्ते आहेत ते रस्ते सगळे व्यवस्थित पूर्ववत करून देण्यात येतील, अशा पद्धतीची ग्वाही झाली दिल्यानंतर आम्ही या ठिकाणी आज उपोषण सोडलेलं आहे, आंदोलन सोडलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये या वार्ड नंबर आठमधल्या नागरिकांना जर कुठल्याही प्रकारची जर गैरसोय होत असेल तर या ठिकाणी जनसामान्यांच्या हितासाठी आम्ही जनसामान्यांचा रेटा आणि जनसामान्यांच्या हितासाठी आमच्या लोकशाहीचा चाबूक उगारल्याशिवाय राहणार नाही, या पद्धतीचा इशारा महापालिकेला प्रशासनाला देतोय. आणि मायबाप जनतेची तुम्ही काळजी घ्या आणि मायबाप जनतेला गैरसोय होऊ देऊ नका, एवढीच या ठिकाणी हात जोडून विनंती करतो.
दोन नंबर गल्ली, चार नंबर गल्ली नुसता हे झालंय बघा, पाय मोडून पडाले, एवढा एवढा गुडघ्यात शिरारलाय, सगळं राड रिपोर्ट करून ठेवले. नको म्हणलं तर ऐकत नाही. पावसाळ्यातच का काम काढतात ती?
हा, तुमचं विनंती आहे, व्यवस्थित करून देणे.
आणि आता हिने आलेलं आहे म्हणून का नाही आता हे काम सुरू झालेलं आहे, नाहीतर आम्हाला कोण लक्ष देत नव्हता. आणि हे बिचारे मग आमच्यासाठी, हे आमच्या गल्लीसाठी, सगळ्या मुलाबाळासाठी आणि सकाळी येऊन पाण्यात बसलेले आहे, चिखलात बसलेले आहे, बिन अन्न पाण्यानं बसलेले आहे, म्हणून हे तवा काम सुरू केलेलं आहे. विनंती करून मागून घेतो, असं करू नको आमच्या गल्लीत, असं राड करू ना, ते सगळं ते माणसाला त्रास करू नको. आणि नगरसेवकाला फोन केला तर नगरसेवक येत नाही, कुठला साहेब पण येत नाही, मग ते काय आहे?
आलं नाही.
आम्ही आलो की मावशी,
तुम्ही आले की हो साहेब, साहेब तुमच्यामुळं तर चालू झाले हो.
आहे की इथनं पुढे तुम्ही कुठलं पण काम सांगा.